पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला वाराणसीचा जो मणिकर्णिका घाट आहे तो उद्ध्वस्त करण्याचं पाप हे मोदी सरकारने नव्हे तर साक्षात मोदींनी केलेलं आहे. जेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला अधर्मी म्हणतो तेव्हा अधर्मी का म्हटलं जातं या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष आमच्यावर आग पाखड करत असते. मात्र आज या प्रकरणाच्या निमित्तानं त्यांना आम्ही अधर्मी का म्हणतो? धर्म म्हणजे काय तर सभ्यता, संस्कृती, सत्य हा धर्म आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही अधर्मी आहे म्हणजे खोटं बोलणे आणि त्यासोबत संस्कृतीच्या ऐवजी विकृतीला जवळ करत असल्याच्या अनुषंगानं आम्ही का म्हणत होतो याचाही एक मोठा पुरावा या निमित्तानं मिळाला आहे. आणि या ठिकाणची झालेली जी एकंदरीत विटंबना आहे, त्या ठिकाणी जे बुलडोजर चालवला गेलंय या संदर्भामध्ये सोमनाथचं मंदिर ज्या पद्धतीने मोहम्मद गझनवीनी पाडलं होतं तसंच आजचे मोहम्मद गझनवी आणि वाराणसीत ज्यांनी हे पहिलं नाही तर यापूर्वी अनेक डेव्हलपमेंटच्या आणि कॉरिडॉरच्या नावावर मंदिर पाडले, हे दुसरे तिसरे कोणी नसून नरेंद्र मोदी आहे. याचाही पुनरुच्चार आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा करतो, कारण या संदर्भात हे सत्य मांडल्यावर कुठेतरी मी माझ्या वक्तव्य वापस घ्यावं या संदर्भामध्ये जे एक ट्रोलर गँग माझ्या मागे लावली त्या ट्रोलरांनाही या निमित्तानं आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. जे बोलतो ते नाही, असं कोणतंही आमचा आचार, विचार, व्यवहार आणि उच्चार नाही की ज्यासाठी आम्हाला पश्चाताप करावा लागेल, तो मागे घ्यावा लागेल. आपणच देशाची क्षमा मागावी असं प्रति आव्हान या संदर्भाच्या अनुषंगाने या ठिकाणी पुनश्च एकदा देतो. आज ओबीसीच्या विषयाच्या अनुषंगानं एक प्रदीर्घ स्वरूपाची चर्चा ही टिळक भवन या ठिकाणी झाली. ओबीसीचं जे राज्यातलं सर्व नेतृत्व आहे यांनी ओबीसीच्या एकंदरीत अधिकाराच्या संरक्षणासाठी एक लढा पुकारला आणि तो लढा पुकारत असताना इतरांना आरक्षण मिळण्याच्या अनुषंगानं जरूर ते मिळावं, मात्र ओबीसीच्या मूलभूत अधिकारावर गदा येऊ नये ही संविधानिक आणि सत्याची भूमिका स्वीकारत असताना या महाराष्ट्रातले काही धुरीणी आणि सामाजिक काम करत असताना संविधानावर विश्वास आहे अशा सर्व नेत्यांनी, समाजसेवकांनी एकत्र येऊन ओबीसी बहुजन आघाडी नावाचा पक्ष, एक फ्रंट ही महाराष्ट्रामध्ये सुरू केली होती. आपल्याला कल्पना आहेच की या सर्वांमध्ये जे मोठं जे योगदान आहे हे शेंडगे परिवारचं महाराष्ट्रात एक मोठं योगदान आहे आणि प्रकाश अण्णा जे आहेत ते प्रकाश अण्णांनी या संघटनेचं, या मंचचं, या आघाडीचं त्यांनी नेतृत्व केलं. आज ते देखील या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी सोबत आहे. त्यांच्यासोबत चंद्रकांतजी बावनकर बावकर महासचिव ओबीसी बहुजन आघाडी हे आहेत. जेडी तडेलजी जे कोषाध्यक्ष जे आहेत ते पण आहेत. आणि आपल्या सगळ्यांना एक संदर्भ महाराष्ट्रातल्या मीडियाला आणि जनतेला एक ताजा आहे की devendra fadanviसांनी बारामतीला एका धनगर समाजाच्या नेत्याला, कार्यकर्त्याला जाऊन उपोषण सोडवलं, एक भाषण दिलं की आमचं भाजपचं सरकार आल्यानंतर आणि भाजपच्या सरकारनंतर पहिला कॅबिनेटमधला निर्णय हा धनगर आरक्षणाचा होईल आणि पहिली जी स्वाक्षरी आहे ती धनगराच्या आरक्षणाची फाईलवर करेल असं जे सांगितलं गेलं, असं उपोषणाला जे बसले होते हे बहुजन आघाडीचे, ओबीसी बहुजन आघाडीचे संघटन सचिव जे आहेत पांडुरंगजी मिरगळ, हे आज तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या ओबीसी बहुजन आघाडीच्या सोबत आमच्या झालेल्या चर्चेच्या अनुषंगानं ही वैचारिक जी लढाई आहे ओबीसीची, लढण्याच्या अनुषंगानं आज त्यांनी congressच्या सोबत आगामी काळात काम करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आणि हा निर्णय या ठिकाणी जाहीर करत असताना मलाही आनंद आहे, कारण जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा राहुल गांधींनी हा मांडून ठेवला आणि संसदेमध्ये भाषण करताना तुम्हाला आम्ही करायला भाग पाडू असा देखील त्यांनी सज्जड दम हा सत्ताधाऱ्यांना दिला. त्यांच्या कर्मठतेच्या अनुषंगानं सरकारलाही कुठेतरी झुकावं लागलं. त्यांनी आरक्षण जातीनिहाय जनगणनेचं धोरण तर मोदी सरकारने जाहीर केलं, मात्र तारीख ते काही सांगायला तयार नाही. मात्र जातीनिहाय जनगणनेचा congressचा जो मूलभूत कार्यक्रम आहे, आमचा फ्लॅगशिप प्रोग्राम नव्हे तर आमची मिशन आहे की समाजाचा पूर्ण देशाचं जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी लोकसंख्येच्या अनुषंगानं त्यांची भागीदारी सुनिश्चित असली पाहिजे. मग ते प्रतिनिधित्व राजकीय स्वरूपाचं असो, शासकीय नोकरींच्या स्वरूपातलं असो, शैक्षणिक आरक्षणाच्या अनुषंगाने असो, या सर्वांमध्ये जातीनिहाय जनगणनेचा एक congressची असणारी जी भूमिका आहे ही भूमिकाला सर्व स्तरातून समर्थन मिळत आहे. ओबीसी आघाडी जी आहे, ओबीसी बहुजन आघाडीचा पण त्याला समर्थन आहे आणि या अनुषंगानं राहुल गांधींच्या भूमिकेलाही समर्थन, congressच्या भूमिकेलाही समर्थन आज बहुजन आघाडीने, ओबीसी बहुजन आघाडीने congressला समर्थन दिलेलं आहे. एकंदरीत धनगरांच्या आरक्षणाचा विषय असो, मराठा आरक्षणाचा विषय असो किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही जातींमध्ये तेढ निर्माण केलं जाते, ही तेढ निर्माण करणारा दुसरा तिसरा कोणी नसून devendra fadanvis हे सर्व कारस्थान करतात आहे. धनगर आरक्षणाच्या अनुषंगानं क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा हा प्रश्न तमाम धनगर समाजही विचारत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं त्यांनी लावलेले आहेत, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासीची भांडणं त्यांनी लावलेले आहेत आणि जातीनिहाय जनगणना जाणून बुजून न करता या महाराष्ट्राला महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. ही असणारी जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीच्या अनुषंगानं आगामी काळात congress पक्ष आणि ओबीसी बहुजन आघाडी आम्ही या सामाजिक न्यायाची भूमिका ही संयुक्तरित्या पुढे घेऊन जाऊ. बारा जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या आहेत, एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत. या निवडणुकींमध्ये देखील आम्ही मित्रपक्ष या नात्यानं यापुढे आम्ही काम करू. ज्या ठिकाणी आमचं जिल्ह्याचं संघटन आणि ओबीसी बहुजन आघाडीचं जिल्ह्याचं संघटन आपसात चर्चा करून त्या ठिकाणी सीट शेअरिंगच्या अनुषंगानं त्या ठिकाणी निर्णय घेतील. मात्र यापुढे आम्ही आमचा अलायन्स राहील, आम्ही मित्रपक्ष म्हणून सोबत काम करू, याची आज घोषणा congress पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. यानंतर.